नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक हळदीच्या पानातील पातोळ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. कोकणात नागपंचमीला हळदीच्या पाण्यातील पातोळ्या बनवल्या जातात. अशी ही हळदीच्या पानातील सुगंधी पातोळी मऊ लुसलुशीत कशी बनवायची अशा भरपूर साऱ्या टिप्स आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया. साजूक तुपामुळे सारण खूप चविष्ट बनते, त्यामुळे जरूर वापरा. तूप थोडंसं गरम झालं की यात 1 चमचा खसखस घालूया. खसखस अगदी मिनिटभर परतून घ्यायची आहे. खसखस परतली की लगेचच यात 2 वाट्या खोवलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. इथे मी खोवलेलं खोबरं वापरलं आहे. तुम्ही बारीक किसणीने नारळ किसून तोही वापरू शकताय. खोबरं घातल्यावर लगेचच यात 1 कप गूळ घालूया. गूळ मी असा चिरून घेतला आहे. तर इथे मी 2 वाटी खोवलेलं ओलं खोबरं घेतलं व त्यासाठी 1 वाटी गूळ घेतला आहे. हे प्रमाण मी इथं घेतलं आहे, हे अगदी परफेक्ट आहे. आता व्यवस्थित हे परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. स्लो फ्लेमवरती गूळ विरघळेपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकताय. तर सतत हलवत गूळ विरघळेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला सारण थोडं ओलसर असतं, पण थोडा वेळ आणखीन हे परतलं की सारण छान कोरडं होतं. तर हे पहा, गूळ चांगला विरघळला आहे. यापेक्षा जास्त परतायचं नाही. आता यानंतर सगळ्यात शेवटी यात 1 चमचा वेलची व जायफळची पावडर घालत आहे. आता थोडंसं हे सुद्धा परतून घेऊया व लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर हे पहा, हे सारण बनवून तयार आहे. आता हे सारण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. सारण तयार केल्यानंतर लगेचच पिठाची उकड काढून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी 1 कप पाणी घेत आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता यात चवीनुसार मी पाव चमचा मीठ घालत आहे. त्याचबरोबर 1 चमचा घरचं साजूक तूप घालत आहे. हे तूप व मीठ थोडंसं हलवून घ्या. पाणी चांगलं उकळून द्यायचं आहे. लगेचच 1 कप तांदळाचे पीठ घालूया. ज्या कपने आपण खोबरं व गूळ मोजून घेतलं होतं त्याच कपने पीठसुद्धा मोजून घेतलं आहे. सगळं पीठ चांगलं एकसारखं मिक्स करून घेऊया. जे भाकरीसाठी आपण पीठ वापरतो तेच पीठ मी इथे वापरलं आहे. तुम्ही तांदळाचे पीठ दळताना ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असा कोणताही सुवासिक तांदूळ घ्या. तांदूळ धुतल्यानंतर पंख्याखाली सुकवून व नंतर तो दळून आणा. साधारण 4 मिनिटे हे पीठ मिक्स करून घेऊया.
आता यावर झाकण ठेवून 2 मिनिटे हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर गॅस बंद करून आणखी 10 मिनिटे झाकण न काढता पीठ तसंच ठेवायचं आहे. ही उकड काढताना घाई करू नका, त्याला वाफवण्यासाठी थोडा वेळ द्या. आता यानंतर इथे मी हळदीची अशी पाने घेतली आहेत. हळदीच्या पानांना छान सुवास असतो. या हळदीच्या पानात केलेल्या पातोळ्या छान सुवासिक होतात. आता ही पाने मी व्यवस्थित धुवून व पुसून घेतली आहेत. तुम्हाला हळदीची पाने मिळाली नाहीत तर तुम्ही केळीच्या पानात बनवा. तर या पानांचे असे 2 भाग करून त्या पानांना असा गोलाकार आकार दिला आहे. यामुळे अशा एका पानात 2 पातोळ्या तयार करता येतात. पातोळी पण छान थापता येते. तर इथे मी थोडी पाने अशी कट करून घेतली आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर दुसरीकडे पिठालाही छान उकड निघाली आहे. तर तुम्ही पाहू शकताय पीठ छान वाफले गेले आहे. पिठाची छान अशी उकड निघाली आहे. आता हे पीठ एका परातीमध्ये काढून घेऊया. गरम असतानाच हे पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ गरम असल्यामुळे हाताला याचे चटके बसतात, त्यासाठी एखादा पेला किंवा ग्लास घेऊन पीठ मळून घ्या. तर पिठाची उकड चांगली निघाली व पीठ चांगले मळून घेतले तर पातोळ्या छान होतात. तर पेल्याने पीठ मळून घेतल्यानंतर आता हाताने पीठ मळून घेऊया. पीठ थोडंसं कोमट झालं आहे. आता यात गरजेनुसार पाण्याचा हात लावून पीठ चांगलं मळून घेऊया. छान असा मऊ गोळा मळायचा आहे. पीठ तुम्ही चांगले मळून घेतले की त्याला चिरा जात नाहीत, त्या फुटत नाहीत व सारणही बाहेर येत नाही. तर असे पाण्याचा हात लावून पीठ छान मऊसर असे मळून घेतले आहे. आता या पिठाचे गोळे बनवून घेऊया. असे मध्यम आकाराचे गोळे बनवा. गोळे बनवताना हाताला थोडं तुपाचा हात लावून घ्या, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. तर हे पहा, मी समान आकाराचे असे गोळे बनवून घेतले आहेत. आता सर्व तयारी झाली आहे. सारण तयार आहे, पीठ सुद्धा छान मळून झाले आहे. आपण पातोळी थापून घेऊया. हळदीच्या पाण्याला थोडंसं तूप लावून घ्या, म्हणजे तयार पातोळ्या अगदी सहज निघतात. आता हळदीच्या पानावर एक गोळा ठेवून तो थापून घ्यायचा आहे. पीठ थापताना हाताला थोडं पाण्याचा हात लावून घ्या, म्हणजे पीठ पसरवायला सोपं जातं. तर तुम्ही पाहू शकताय पीठ अगदी सहजपणे थापता येत आहे. पीठ जमेल तेवढं पातळ थापून घ्यायचं, जेणेकरून पातोळी खाताना छान वाटते. तर हे पहा, असं मी गोलाकार असं पीठ थापून घेतलं आहे. ही अशी गोलाकार पातोळी थापून घेतल्यानंतर यात 2 चमचे मी सारण भरून घेत आहे. यात जितकं सारण जास्त तितकी पातोळी खायला छान वाटते. तर सारण असं एका बाजूला भरायचं आहे. थोडं हाताने सारण सेट करा, म्हणजे ते चांगलं फोल्ड करता येतं.
जास्त कडेला सुद्धा भरायचं नाही. सारण पण चांगलं थंड करून घ्यायचं व मगच यामध्ये घालायचे आहे. तर हे पहा, अशा या कडा मिटवून घ्यायच्या म्हणजे सारण बाहेर येणार नाही. नंतर हाताने थोडंसं पान प्रेस करून घ्या, जेणे ते व्यवस्थित चिटकेल. तर मी तुम्हाला आणखीन एक पातोळी करून दाखवते. अशी पातळ थापून घ्यायची आहे. तुमच्याकडे हळदीची पाने नसतील तर तुम्ही केळीच्या पानातही या पातोळ्या बनवा, त्याही छान लागतात. अशा थापून झाल्यावर सारण भरून व्यवस्थित कडा मिटवून प्रेस करून घ्या, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. आता तयार केलेल्या पातोळ्या वाफवून घेऊया. एका पातेल्यात 2 ग्लास पाणी घालून ते गरम करायला ठेवलं आहे. यावर अशी एखादी चाळण ठेवा. तुम्ही स्टीमरमध्येही वाफवून घेऊ शकताय. आता तयार पातोळ्या एक एक करून चाळणीत ठेवून देऊया. यावर झाकण ठेवून त्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता गॅस मीडियम टू हायवरती ठेवून 15 मिनिटे या पातोळ्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, 10 मिनिटे झाली आहेत. पातोळ्या छान वाफवून घेतल्या आहेत. तर या थोड्या थंड करून घेऊयात. तर अशी हलकीशी गरम असतानाच पातोळी अशी वेगळी करून घ्यायची. तर छान सुवासिक मऊसूद अशा पातोळ्या तयार झाल्या आहेत. पीठ हाताला कुठेही चिटकत नाही, ते व्यवस्थित असं शिजलं आहे. या पातोळ्या गरम असतानाच खाल्ल्या तर त्यांची चव आणखीन वाढते. जरी या थंड झाल्या तरी पातोळ्या छान मऊ लुसलुशीत राहतात. हळदीच्या पानांमुळे यांचा सुगंध इतका छान येतो की मन तृप्त होतं. तर या नागपंचमीला ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.